नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक ऑगस्ट वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे दहा, किमान दर सहाशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट. पुणे आवक तेवीसशे अडुसष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. राहता आवक चाळीस, किमान दर साठ, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. वाई आवक शंभर, किमान दर चारशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर पाचशे साठ रुपये कॅरेट. पनवेल आवक एक हजार दहा, किमान दर एक हजार, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक सतराशे सत्याहत्तर, किमान दर शंभर, कमाल दर एक हजार एक, सर्वसाधारण दर नऊशे अकरा रुपये कॅरेट. धन्यवाद.